तसेच घरच्या कांद्यामध्ये आणि कच्च्या बटाट्यामध्ये जर तुम्हाला भाजी बनवायची असेल घरच्या घरी एकदम छान रस्सा भाजी, तर हा व्हिडिओ आजींचा नक्की बघा, जेणेकरून मी व्हॉइस ओव्हर करेल आहे, पण आजींचा 60 वर्षाचा अनुभव आहे आणि भरपूर बघा तरी पण आलेली आहे भाजीला आणि छान ही भाजी खायला पण लागते. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तुम्ही पण अशी भाजी करा घरच्या घरी. नमस्कार सर्व ताईंना. पहिल्यांदा आजी आता बारीक कांदे चिरून घेत आहे, म्हणजे बघा अशा प्रकारे थोडीशी उभे जास्त आणि बटाटे कांदा मिक्स आपली भाजी होणार आहे एकदम चुलीवरती. आता चुलीवरती पाणी तापतंय, पण आजीची ही भाजी बघा जवळजवळ 60 वर्षाचा अनुभव आहे. वेगळ्या पद्धतीने भाजी कमी टायमामध्ये कशी बनवतात. कांदे रबा चिरून घेते आणि डोळ्याला कडू आली तरी काही नाही विषय म्हणते आजी. आणि उभे चिरून घेत आहे कांदे बघा, इथं 4-5 कांदे होते, त्याच्यातले 3-4 कांदे कापले आणि बटाट्याच्या फोडी कापायच्या. आता आता चिरून घेत आहे थोडीशी बघा बटाटे उभे, कारण की कांदा आणि बटाटे संगच आपल्याला ना कढईमध्ये शिजायचे टाकायचे असले ना त्यावेळेस असे बटाट्याचा वापर होतो, म्हणजे जास्त जाळामध्ये लवकर शिजतात या. मग ते ना स्वच्छ धुवून घ्यायचे दोन्ही पण आपल्याला, मग टाकायचे बटाट्याचे आणि कांदा मिक्स आपली सरबरीत अशी गावाकडची भाजी करणार आहे आजी. आता बटाट्यामध्ये आपल्याला ना काही थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, कांद्यामध्ये न टाकता, कारण की हा लाल कांदे ना आणि हे परतून घेतले का मग संगच शिजत टाकायचे, कांद्यामध्ये पाणी नाही टाकून घ्यायचं, पहिल्यांदा बटाट्यामध्येच टाकायचं आपल्याला फक्त. आणि आजीने लगेच चुली कढईवरती ठेवली. आजी टाकून घेते आता कढईमध्ये थोडासा कांदा आणि हा चांगला परतून द्यायचा आहे. आणि कढईमध्ये कांदा टाकून घेतला पहिल्यांदा, त्याच्यानंतर वरून थोडीशी एक उगळी तेलाची टाकलेली आहे.
कांदा पटकन परततो
म्हणजे ना तेल टाकलं का कांदा लवकर परतून निघतो थोडासा तेलामध्ये. जाळ पण मापात पाहिजे, नाही तर कांदा जळतो आपला.
पटकन निघतील ना,
बटाटे बघा स्वच्छ धुवून घेतले, मग त्याच्यानंतर आजी ना कांद्यामध्ये टाकताय, कारण की का टाकताय आजी सांगेल तुम्हाला,
पटकन निघतील त्याच्यामध्ये, पटकन शिजतील.
लवकर शिजण्यासाठी व परतण्यासाठी बटाट्यांचा वापर करताय आजी इथे. बटाटे आणि कांदा दोन्ही पण चांगल्या पद्धतीने परतून द्यायचे आपल्याला. चुलीवरती ही भाजी चालू आहे आणि आजी थोडीशी टाकताय मीठ. मीठ का टाकलंय आजींना माहित नाही मला माहित.
कांदा लवकर परतावा म्हणून.
कांदा लवकर म्हणजे परतावा म्हणून आपल्याला ना मिठाचा वापर करायचा आहे, डबल थोडासा तेलाचा वापर करायचा आहे.
नाही.
5-5 मिनिटे हे चांगलं बारीक होऊन द्यायचे, म्हणजे परतून द्यायचा आहे कांदा. कांदा लाल परतून घेतल्यानंतर ना त्याच्यामध्ये ऑलरेडी आपण बटाटे टाकले होते संग थोडेसे आणि मीठ आणि थोडासा तेलाचा वापर केला होता, म्हणजे लवकर कांदा परतण्यासाठी.
पण आता आजींनी काय केलं, 5-10 मिनटं तो चुलीवरती ठेवला, परतून घेतला ना. त्याच्यानंतर आता ना कढईतलं सर्व घेतलं, म्हणजे कांदा बटाटे काढून प्लेटमध्ये, त्याच्यामध्ये आता पुन्हा तेल टाकताय. डायरेक्ट ते अंदाजानुसारच तेल टाकताय. तेल टाकून घेतल्यानंतर आता नाही कढई आपली थोडीशी कांद्यामुळे खाली लागली. मिरची जवळजवळ 2 चमचा वापरलेले आहे. हा कांदा कोथिंबीर मसाला 1 चमचा आणि त्याच्यानंतर थोडीशी काही होती ना ती धन पावडर शिल्लक ती टाकली आजीने. आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा आपल्याला कांदे बटाटे टाकायचे. खायला कसं होणार आजी?
एकदम चवाला.
एकदम चवाला येणार का हा कांदा आणि बटाटा मिक्स भाजी?
हम्म.
जर तुम्हाला एखाद दिवशी वाटलेच घरात बटाटे कांदे शिल्लक आहे तर तुम्ही अशी भाजी करा वेगळ्या पद्धतीने थोडी गावच्या. आता आजींनी जवळजवळ 1.5 चमचा मीठ घेतलं होतं झाकणामध्ये आणि ते आता अंदाजानुसार टाकताय वरूनच. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा भाजीना मिक्स करून घ्या कांदे आणि बटाटेमध्ये, कारण की सर्व ठिकाणी मीठ लागलं पाहिजे ना. याच्यामध्ये आपण पाणी न टाकता हा ना, का पाणी टाकायचं आता?
पाणी टाकायचं शिजायला आणि शेंगदाणे धन वाटायचे.
पाणी टाकायचं शिजण्यासाठी आणि त्याच्यानंतर थोडंसं शेंगदाण्यांचा कूट करून टाकायचं आहे आणि धन्यांचा पावडर. बघा आजी थोडं पाणी टाकू राहिले.
आता याच्यात बराबर शिजन एवढ्या याच्यात.
हे जवळजवळ 5 मिनिटात पुन्हा शिजून द्यायचं आपल्याला. आणि आजीने आता प्लेट म्हणजे वाफ दाबून ठेवलेली आहे आणि जोरदार जाळ लावून दिलाय. तोवर आजी शेंगदाणे ते बारीक करेन. आता आजी शेंगदाण्याचे टालफाल पहिल्यांदा सोलून घेतात, मग ते फुगतात हे बघा, मग ते टाकतात झाकणामध्ये. टाकून घेतलेले आहे त्याच्यामध्ये आणि 1 चमचा धने घ्या आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. किंचित थोडीशी हळद वापरा. आजीने वाफ काढून घेतली बघा. पाहते आता कांदा खाली लागले की नाही.
नाही लागलं.
कांदा खाली नाही लागेल. आणि आता हे बघा मिक्सरमधून त्यांनी बारीक करून आणले होते शेंगदाणे आणि धन. हा ताजा ताजा मसाला तयार करून ना म्हणजे भाजीला टाकतात हा ना आजी,
हम्म.
टाकलंय त्यांनी आता. आणि इकडं दुसऱ्या साईडला त्यांच्या लगेचच पीठ मळायचं काम चालू होतं आणि पीठ मळून झालं होतं. भाजी बघा किती छान होणार आहे, तरी पण भरपूर येणार आहे. एकदम घरचा मसाला वापरतात आणि चुलीवरची एकदम खेड्याची ना भाजी असते, खायला पण भरपूर चव असते.
आता जवळजवळ ना पाणी टाकून टाकलं ना आता, म्हणजे आपण शेंगदाणे आणि त्याच्यामध्ये थोडंसं धनं होते ना एक चमचा, ते टाकून घेतल्यानंतर ना आता ही भाजी आपल्याला 5-10 मिनटं चांगली उकळून द्यायची. तिच्यातला अर्क उतरतो, म्हणजे कांद्यातला, बटाट्यातला. असं आजींचं म्हणणं असं दरवेळेस, म्हणजे भाजीतले काय ते कॅल्शियम ते असतात ना, ते उतरतात त्याच्यामध्ये, जीवनसत्व.
जीवनसत्व.
म्हणून तिला जास्त वेळ चांगलं शिजून द्यायचं. तरी पण भरपूर येणार आहे, खायला पण ही चव आहे. आजींचा जवळजवळ 60 वर्षाचा अनुभव आहे ना, टेक्निकनी बरोबर भाजी करतात घरात काही नसल्यावर. भाजी 5-10 मिनटं चांगली आपली कांदे बटाट्याची उकळून दिली आजीने चुलीवरती. तरी पण बघा किती भरपूर आणि छान ही गावाकडची पारंपरिक पद्धतीने भाजी बनवली होती. आणि आजींची लगेचच चपाती बनवायची तयारी चालू आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघितलाच असेल पूर्ण. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.